रसिक हो, सुप्रभात, नमस्कार. Ruchira Channel saroj karve या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा रसिकांचं मनापासून स्वागत आहे. या चॅनेलवरून काही चिजा, लक्षणगीतं, तराणे इत्यादी तसंच त्या त्या रागांची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. गांधर्व महाविद्यालयाच्या शास्त्रोक्त संगीत परीक्षेची तयारी करण्याच्या दृष्टीने ही माहिती विद्यार्थ्यांना उपयोगी ठरेल अशी आशा आहे. धन्यवाद. राग दुर्गा याची आपण माहिती बघू. या रागाचा आहे थाट बिलावल, जाती ओडव, वादी म, संवादी सा. यामध्ये सर्व स्वर शुद्ध, वर्ज स्वर ग आणि नी. आरोह सा रे म प ध सा, सा ध प म रे सा, म प ध म रे रे प, म प ध सा ध प ध म रे सा रे ध सा. ही झाली रागाची पकड. आणि गाण्याची वेळ आहे रात्रीचा दुसरा प्रहर. राग दुर्गा आरोह अवरोह याचे याप्रमाणे आहे. सा रे म प ध सा, सा ध प म रे सा. पहिली जी चीज आहे ती आहे तीन ताल मधली. मन मोहन मुरली वाला, मन मोहन मुरली वाला, मन मोहन मुरली वाला, मुरली वाला सखी है काला, मुरली वाला सखी है काला, मन मोहन मुरली वाला, मन मोहन मुरली वाला. निसदिन तुमरो ध्यान धरत है, निसदिन तुमरो ध्यान धरत है, मुनि निगमागम गम गुण गावत है, जित जइए उत हम देखत है. शीस मुकुट गले वन माला, मन मोहन मुरली वाला, मन मोहन मुरली वाला, मुरली वाला सखी है काला, मन मोहन मुरली, मोहन मुरली, मोहन मुरली वाला. लागी लगन तोरे पिया से, लागी लगन तोरे पिया से, लागी लगन तोरे पिया से, कजरा रे मोरे नैना बरसे, हुक उठी अब मोरे इया से, हुक उठी अब मोरे इया से, लागी लगन तोरे पिया से, लागी लगन तोरे पिया से. तुम बिन बरसत नैन हमारे, रसिया आवो आवो दर्शन दीजे, लागी लगन तोरे पिया से, लागी लगन तोरे पिया से. तुम बिन बरसत नैन हमारे, रसिया आवो आवो दर्शन दीजे, लागी लगन तोरे पिया से, लागी लगन, लागी लगन, लागी लगन तोरे पिया से. राग दुर्गा, ताल तीन ताल. चतर सगरा आवो जी, चतर सगरा आवो जी, बालमवा ले हो बलैया, चतर सगरा आवो जी, चतर सगरा आवो जी, बालमवा ले हो बलैया, चतर सगरा. बहुत दिनन में भोर भयो है, बहुत दिनन में भोर भयो है, आवो मिलन तोरा चतर सगरा, चतर सगरा, आवो जी चतर सगर. बहुत दिनन में भोर भयो है, बहुत दिनन में भोर भयो है, आवो मिलन तोरा चतर सगरा, आवो जी चतर सगरा, आवो जी बालमुआ लेहो बलैया चतर सगरा, चतर सगरा, चतर सगरा. आ. राग दुर्गा, ताल झपताल. सखी मोरी रूम झूम, सखी मोरी रूम झूम, सखी मोरी रूम झूम, बादल गरजे बरसे, सखी मोरी रूम झूम, सखी मोरी रूम झूम, रे ना अंधेरी कारी, रे ना अंधेरी कारी, बिजुरी चमकत है, कैसे जाऊं जल भरन, कैसे जाऊं जल भरन, बादल गरजे बरसे, सखी मोरी रूम झूम, सखी मोरी, सखी मोरी, सखी मोरी रूम झूम.